गेल्या 2-3 वर्षानंतर प्रथमच यंदा हळदीच्या दरात वाढ झाल्याने शेतकरी सध्या आनंदी आहे. परंतु हा भाव टिकून राहील याची शाश्वती नाही. त्यामुळे सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. हळदीला मोठ्या प्रमाणात मागणी असते. तसेच सौंदर्य प्रसाधनाच्या उद्योगामध्ये हळदीला प्रचंड मागणी आहे. सोबतच हळद हे मसाल्याचे प्रमुख पीक आहे. सध्याच्या घडीला काढणी हंगाम निम्म्यापर्यंत झाला आहे आणि हळदीच्या दराने यंदा शेतकऱ्यांना चांगली साथ दिली आहे. परंतु आगामी काळातही हळदीचे दर तेजीतच राहावेत अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
हळद काढणीला सुरुवात केलेली आहे. हळद 10 एकर आहे माझ्याकडे पूर्ण. टोटल खर्च 2.5 लाख रुपये काढणीचा खर्च येते. मग पुन्हा ढोलच्या नंतर ते एकरी ते 4,000 रुपये खर्च. टोटल खर्च सेलम जातीची हळद लावगड आहे. सर्व साधारण पीक आहे. आणि जरी बी या शासनाचा म्हणजे भाव काही परवडत नाही हळदीला, तोट्यात जाते हळद पीक पूर्ण. यावर्षी तरी जेमतेम जेमतेम भाव बरा आहे साधारण. नंतर लावगणीचं एवढं.
शेतकऱ्याची काय मागणी आहे नेमकं आता?
शेतकऱ्याची भावाची मागणी आहे. हमी भाव, हमी भाव मिळावा शेतकऱ्याला. पूर्ण हमी भावाशिवाय काही परतल नाही पीक. लेकरा सगळं सांभाळून उन्हात अनात बेजार होऊन परेशानी, मजूरसुद्धा उन्हात परेशान होतं. काढून हळद काढणे, पुन्हा वाळीने, आबाळ आलं, झाकणे याची मजुरी जास्त लागते. तरी सदरील पिकाची आपल्याला मागणी जास्तीत जास्त एकरी 20,000 रुपये, क्विंटली 20,000 रुपये भाव मिळावा अशी मागणी आहे शेतकरी.
गेल्या वर्षी किती होता?
6,000, 4,000.
आता काय आहे?
आज 15-16 आहे. मग तर टिकून राहील याची गॅरंटी नाही. सदर आजचा आहे भाव 16,000, पुढील भाव टिकून राहील याची. भरपूर माल आल्याच्या नंतर भाव राहत नाही. भावाची काय व्यापारी लोक लूटमार करतात. शेतकऱ्याकडे भरपूर माल येते, भरपूर एकदाच एकत्र विकण्याच्यासाठी मार्केटला माल नेण्या ज्या ठिकाणी नेतात त्या ठिकाणी व्यापारी लोक भाव पाडतात. सदरील भाव पाडल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतं, अतोनात नुकसान होते. शेतकऱ्यांनी नेमकं काय कर, माल साठवून थोडं मार्केट टिकून राहण्यासाठी प्रयत्न करतो, तरी शासनाने विशेष लक्ष देण्याची गरज आहे राज्य सरकारनं या भावासाठी.
अंदाजा किती उत्पन्न होईल यावर्षी?
200 क्विंटल होईल. 200 क्विंटलच्या समोर हळद यावर्षी होत होती, पण हवामान ढगाळ वातावरण खराब असल्यामुळं हळदीला 50 ते 70 क्विंटलचा फरक बसला एवढ्या उत्पन्नामध्ये 10 एकरमध्ये.
आता म्हणावं तशी हळद आलेली आहे का?
साधारण आहे, साधारण आलेली आहे. मला तशी समजा लई काय कमी नाही, लई काय जास्त नाही, साधारण चांगली आहे.
अपेक्षा काय तुमच्या अंदाजे भाव किती लागेल? भाव किती लागेल आता?
भाव 20 लागाय पाहिजे. 20,000 मिळावा भाव. 10,000च्या समोर जर भाव लागला तर परतल आहे की शेती, हळदी शेती करण्यासाठी परतल आहे, नाही तर काही करे तोट्यात जाते पूर्ण शेती. कमीत कमी हळदीला 10,000 रुपये भाव लागायला पाहिजे. गेल्या वर्षी 4, 4,500, 6,000 होता. यावर्षी टिकून राहील न राहील काय याची तितकी शाश्वती नाही. तर कंप्लीट कमी आधारभूत किमतीनुसार 10,000 तरी भाव सरासरी राहावा हळदीला, तर परतल परवडते, नाही तर परवडत नाही. शेतकऱ्यांनी यासाठी एकत्र यायला पाहिजे. एकत्र येऊन भावासाठी उठाव करायला पाहिजे. भावासाठी एकत्र जर आलो तर भाव मिळू शकते. व्यापारी जसे एकत्र येतात तसे आपण एकत्र यायला काही हरकत नाही. एकत्र आलं तर भाव मिळून जाईल आपल्याला.